तर parth pawar हे मतदानासाठी चालले, थेट जाऊया.
वर जाऊ नका, ऐका एक मिनिट, चला खाली, चला खाली, चला तुम्हाला इथपर्यंत सांगितलंय, चला खाली.
तर आपण थेट दृश्य पाहतोय, parth pawar हे मतदान केंद्रांवरती आता दाखल झालेले आहेत. आपण थेट दृश्य पाहतोय, parth pawar हे मतदानासाठी आता दाखल झालेले आहेत. बारामतीमधली आपण थेट दृश्य पाहतोय, parth pawar हे आता मतदान केंद्रावरती दाखल झालेले आहेत. मतदान करण्यासाठी ते आता दाखल झालेले आहेत. देशातल्या काही महत्त्वाच्या निवडणुकांपैकी ही बारामतीची एक महत्त्वाची लढत आपल्याला बघायला मिळते. नणंद विरुद्ध भाऊजाई अशी लढत पार पडते. तर parth pawar हे आता मतदानासाठी दाखल झालेले आहेत. बारामतीच्या मतदान केंद्रावरती ते आता पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी ही लढत बारामतीमध्ये पार पडते. महाराष्ट्रातच नाही तर अवघ्या देशामध्ये या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे. तर आपण दृश्यांमध्ये पाहतोय, parth pawar बारामतीच्या मतदान केंद्रावरती आता पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. इथे दृश्य बारामतीमधली.